नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता कमळीने दमदार भाषण केलेलं असतं, त्याच्यामुळे सगळेजण तिच्यावरती खुश असतात आणि कमळीला सगळेजण मतदान करतील याची आता आशा लागलेली असते सगळ्यांना. त्याच्यामुळे इकडे अनिका खूप संतापलेली असते. ती आपल्या मित्राला सांगत असते की या कमळी टमळीचं काहीतरी करावं लागणार आहे, ही जरा जास्तच उड्या मारते आहे आणि हिच्यामुळे मी इलेक्शन हारली तर मला अजिबात ते आवडणार नाही आहे. तेवढ्यात अनिकाचा मित्र म्हणतो, हो त्या कमळीला ना चांगलाच धडा शिकवला पाहिजे. तो आता कमळी निंगी यांच्याकडे येतो. कमळीच्या पायामध्ये तो पाय अडकवतो आणि कमळी खाली पडते आणि तेवढ्यात तो आता कमळीला बोलायला लागतो आणि म्हणतो, काय गं तिकडे तर खूप मोठ्या मोठ्या गप्पा केल्यास तू, भाषणं दिलीस आणि सगळ्यांना सांगितलं की सगळ्यांसाठी तू कशी उभी राहणार आहे, सगळ्यांना कसं सपोर्ट करणार, अन्यायाविरुद्ध तू लढणार आहेस, सगळ्यांना काय काय उपलब्ध करून देणार आहे, तुझ्याकडनं साधं उभं राहता येत नाही व्यवस्थित तुला आणि एक छोटीशी परिस्थिती तुझ्याकडनं हँडल केली जात नाही आहे, स्वतःचे प्रॉब्लेम्स तू फेस करू शकत नाही आणि इतरांचे प्रॉब्लेम्स तू काय फेस करणार आहे. हे GSचं इलेक्शन आहे, ही काही साधी गोष्ट नाही आहे, तुझ्या बसची बात नाही आहे ही आणि हो तुझी लायकी ना ही नाहीच आहे मुळात आणि तू हे इलेक्शन वगैरे हे सगळं ना लढूच शकत नाही अगं, तू कशाला या फंद्यात पडते, नाहीतर याच्यापुढे तू जर काही केलंस ना तर हे सगळं काही तुला महागात पडेल, एवढी गोष्ट लक्षात ठेव. तेवढ्यात प्राजक्ता तिथे येते आणि ती म्हणते, काय महागात पडेल रे, तुझी लायकी काय आहे ते बघ आधी, इथे उभ्या असलेल्या सगळ्यांना माहिती आहे की तू कुठल्या लायकीचा आहे, त्याच्यामुळे कमळीला अक्कल शिकवायची नाही, स्वतः लायकीत राहायचं. आता हा प्राजक्ताच्या अंगावर धावून जाणार, तेवढ्यात प्राजक्ताच त्याला कानाखाली मारते. हे सगळं अनिका लांबून बघत असते आणि अनिकाला आता खूप टेन्शन येतं. आता हा प्राजक्ताला काही बोलणार, तेवढ्यात अनिका त्याला स्वतःकडे बोलून घेते आणि म्हणते, एक काय करतोयस तू, प्राजक्ता ऋषीची लहान बहीण आहे, तिच्या मार्गाला जाऊ नकोस, जर तिला हात लावलास ना तू तर ऋषी तुला सोडणार नाही आणि हो तो माझ्याशी असलेले सगळे संबंध तोडून टाकेल, त्याच्यामुळे मी प्रॉब्लेममध्ये येईल आणि याच्यापुढे प्राजक्ताचं अजिबात नाव घ्यायचं नाही. मात्र हा मित्र आता चवताळून उठलेला असतो. तो म्हणतो, याची किंमत या प्राजक्ताला भोगावीच लागेल आणि तिचे असे हाल करेल ना मी की ही विसरून जाईल की ही कोण आहे ते. मित्रांनो, या अनिकाला आणि तिच्या मित्रांना कमळीपासून ऋषी दूर ठेवू शकेल का आणि कमळीसुद्धा स्वतःचं संरक्षण करू शकेल का, हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.